शेतकरी मित्रांनो, आपल्याला गवार या पिकाची लागवड करायची आहे. तर मग मित्रांनो, कोणत्या वाणाची करावी जे चांगला उत्पादन देईल आणि चांगलं असं वाण आहे आणि चांगल्या त्या वाणाच्या मित्रांनो शेंगासुद्धा आहे. तर मित्रांनो, असंच एक आपण या व्हिडिओ सजेस्टिंग करणारा वाण मी मित्रांनो, हे आहे हल्दीघाटी सीड्स क कंपनीचं सरीत सोम्या सातशे. मित्रांनो, हे एक चांगलं वाण आहे. यांच्या चांगल्या मोठ्या शेंगा याच्या तोडणीसाठी सुद्धा चांगल्या शेंगा आहे मित्रांनो. अवश्य मित्रांनो या गवार पिकाची आपण लागवड करा. हे चांगलं वाण आहे मित्रांनो गवार पिकाचं. तर मित्रांनो, आपली माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोवर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.